नमस्कार मित्रांनो, एअर इंडियामध्ये विविध पदासाठी भरती निघालेली आहे. एअर इंडिया सर्व्हिसेस लिमिटेडद्वारे या भरतीसाठीची अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण रिक्त जागा या 828 आहेत, ज्या विविध पदानुसार विभागल्या गेलेल्या आहेत. पदवीधर आणि 10वी पास उमेदवारांना या भरतीसाठीचे प्राधान्य असणार आहे. तुम्ही जर 10वी पास असाल तर ही संधी तुम्ही सोडू नका, लगेच भरतीसाठी अर्ज सादर करा. या व्हिडिओमध्ये संबंधित सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. पदाचे नाव आहे डेप्युटी मॅनेजर रॅम्प मेंटेनन्ससाठी 7 रिक्त जागा आहेत. ड्युटी मॅनेजर रॅम्पसाठी 28 रिक्त जागा आहेत. ज्युनियर ऑफिसर टेक्निकलसाठी 24 रिक्त जागा आहेत. स्पॅम सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी 138 रिक्त जागा आहेत. युटिलिटी एजंट कम स्पॅम ड्रायव्हरसाठी 167 रिक्त जागा आहेत. ड्युटी मॅनेजर पॅसेंजरसाठी 19 रिक्त जागा आहेत. ड्युटी ऑफिसर पॅसेंजरसाठी 30 रिक्त जागा आहेत. ड्युटी मॅनेजर कार्गोसाठी 3 रिक्त जागा आहेत. ड्युटी ऑफिसर कार्गोसाठी 8 रिक्त जागा आहेत. ज्युनियर ऑफिसर कार्गोसाठी 9 रिक्त जागा आहेत. सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी 178 रिक्त जागा आहेत. कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी 217 जागा आहेत. अशा टोटल एकूण 828 रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता बघूया. डेप्युटी मॅनेजर स्पॅमसाठी पदवीधर म्हणजेच ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे, प्लस 18 वर्षाचा अनुभव किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा प्लस 18 वर्षाचा अनुभव असणे गरजेचे आहे किंवा इंजिनिअरिंगमध्ये MBAची पदवी प्लस 15 वर्षाचा अनुभव असणे गरजेचे आहे. डेप्युटी मॅनेजर स्पॅमसाठी पदवीधर प्लस 16 वर्षाचा अनुभव किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा प्लस 16 वर्षाचा अनुभव व mechanical, automobile production, electrical, electronics आणि कम्युनिकेशन इंजिनिअरिंगची पदवी असणे गरजेचे आहे व ज्युनियर ऑफिसरसाठी HMV पदवी असणे गरजेचे आहे आणि mechanical, electrical, production, electronics, automobile engineering diploma किंवा ITI, NCVT motor vehicle auto electronic, AC design mechanic, batcher, fitter, welder HVM असणे गरजेचे आहे. आणि युटिलिटी एजंट कम रॅम्प ड्रायव्हरसाठी 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि HVM असणे गरजेचे आहे. ड्युटी मॅनेजरसाठी ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे आणि 16 वर्षाचा अनुभव असणे गरजेचे आहे. ड्युटी ऑफिसर पॅसेंजरसाठी ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे आणि 12 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. ड्युटी मॅनेजर कार्गोसाठी ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे आणि 16 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. ड्युटी ऑफिसर कार्गोसाठी ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे आणि 12 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. ज्युनियर ऑफिसर कार्गोसाठी ग्रॅज्युएशन प्लस 12 वर्षाचा अनुभव किंवा पदवीधर प्लस MBA plus 6 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी ग्रॅज्युएशन प्लस 5 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचं आहे फक्त. तर नोकरीचे ठिकाण हे मुंबई, महाराष्ट्र आहे. वयमर्यादा, वयाची अट ही पदानुसार भिन्न आहे. पद क्रमांक 1, 2, 6 आणि 8साठी 55 वर्षापर्यंत आहे, तर पद क्रमांक 3, 4, 5 आणि 12 याच्यासाठी 28 वर्षापर्यंत वयाची अट आहे. तर पद क्रमांक 7 ते 9साठी 50 वर्षापर्यंत वयाची अट आहे आणि पद क्रमांक 10 ते 11साठी 35 वर्षापर्यंत वयाची अट आहे. अर्जासाठी फी लागणार आहे ओपनसाठी आणि OBCसाठी 500 रुपये आणि मागासवर्गीयासाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. अर्जाची पद्धत, तुम्ही ऑफलाईन प्रकारे अर्ज करू शकता. मुलाखतीचा दिनांक आहे 18, 19, 20, 21, 22, 23 डिसेंबरपर्यंत, वेळ 9 ते 12 वाजेपर्यंत आणि मुलाखतीचे ठिकाण आहे, इंटरव्ह्यूचा ॲड्रेस आहे GDS complex, near शहर police station, CSMI airport terminal 2, gate number 5, शहर अंधेरी ईस्ट, मुंबई 400099 इथे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, ती चेक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.